तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेठ यांनी एक नवीन खरेदी केली आहे. ती नक्की कोणती व नक्की कोणाकडून ही खरेदी केली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांनी अण्णा पाटील जावळेकर गोटूभाऊ यांच्याकडून एक आदत खोंडाची खरेदी केली आहे. मित्रांनो, त्या आदत खोंडाचं नाव आहे भोंगाडॉन. मित्रांनो, भोंगाडॉनची विक्रमी खरेदी आज विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांनी केली आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपण या चॅनलवर आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.